आज मनोज दादा जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ आडती असोसिएशननी बंद ठेवलेला आहे.
मनोज जरांगे यांना पाठिंबा देण्यासाठी आज जालना कृषी उत्पन्न बाजार समिती बंद आहे आणि आज मी आहे कृषी उत्पन्न बाजार समितीत. आपण बघू शकता माझ्या पाठीमागे मनोज जरांगे पाटील हे 29 तारखेला मराठा आरक्षणासाठी मुंबईला गेले होते. त्यातच जालन्यातील आडती असोसिएशनने त्यांना पाठिंबा म्हणून आज जालना कृषी उत्पन्न बाजार समिती बंद ठेवली आहे. मनोज जरांगे पाटील यांना सगळ्या मागण्या मान्य झाल्याशिवाय माघारी न फिरण्याचा निर्धार घेऊन मनोज जरांगे पाटील मराठा आंदोलकांसह मुंबईला गेले आहेत आणि अजूनही जालन्यातून आणि वेगवेगळ्या जिल्ह्यातून महाराष्ट्रातून मराठा बांधव ज्या मुंबईच्या दिशेने रवाना होत आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे मुंबईला गेले आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी जालना कृषी उत्पन्न बाजार समिती येथील सुमारे 50 मराठा व्यापारी मुंबईला गेले आहेत. जालना आडती असोसिएशन यांनी मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिल्याने शुक्रवारी म्हणजे आज जालना समिती बंद आहे.
आज मनोज दादा जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ आडती असोसिएशननी बंद ठेवलेला आहे. याची पूर्वकल्पना कालच माध्यमांना दिलेली आहे. त्या हिशोबाने आज शेतकरी वर्गाने त्यांच्या जे गाड्यामध्ये जो माल येत असतो त्यांनी आज दक्षता घेऊन त्यांनी आज ते पण आले नाही आणि आमच्या सर्व कामगार मंडळांनी त्यांनी बी पाठिंबा दिला आहे. त्यामुळं आज पूर्ण कडाकडीत बंद, आडती असोसिएशनमुळं पूर्ण कडाकडीत बंद आहे आणि आज काहीच व्यवहार झालेला नाही आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती जालना.
काय काय बंद आहेत आणि कोणी कोणी या बंदला पाठिंबा दिलेला आहे?
ह्या बंदला सर्व जालना जनताने पूर्ण पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळं आज सर्व व्यवहार बंदच आहे.
गोळ मार्केट, किराणा,
गोळ मार्केट, किराणा मार्केट, आडती असोसिएशन आणि सर्वच कामगार मंडळांनी पूर्ण बंद ठेवलेला आहे.
भुसार मार्केट.
मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत आहे. याच पाठिंब्यासाठी आज जालना कृषी उत्पन्न बाजार समिती बंद आहे. संदीप काळे, जालना नायक.